अध्यक्ष महोदय, मला एक सांगावं की ज्या कुटुंबामध्ये त्यांचं मूल हे भविष्यात त्या आईवडिलांना वृद्धकाळी सांभाळणारे ते कुटुंब, एक तरुण पिढी म्हणजे आपल्या देशाची मोठी संपत्ती आहे, महाराष्ट्राची संपत्ती, त्या कुटुंबाची संपत्ती आहे. आज त्या मृत्यू झाल्यानंतर 1.5 लाख रुपये त्याला द्यावे आपण. या ठिकाणी अनेक योजना महाराष्ट्रामध्ये आहेत ज्याच्यामध्ये कुठंतरी घटना घडली तर आपण राज्य सरकारच्या माध्यमातून 5 आणि 10 लाख रुपये सरकारच्या तिजोरीतनं असेच देऊन टाकतो. पण लहान मुलाचा मृत्यू जेव्हा होतो तेव्हा फक्त 1.5 लाख रुपये त्याला द्यावे.
ठीक आहे मंत्री महोदय, चला आता.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक दोन प्रश्न अध्यक्ष महोदय. एक तर ज्या प्रलंबित 40 लाख रुपये आहेत त्याचं किती दिवसात या ठिकाणी वितरण होणार आणि ही रक्कम जी आता 1.5 लाखाची ती राज्य सरकार ही 5 किंवा 10 लाखापर्यंत करणार का? आणि अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी विचारायचं आहे की ही रक्कम याच्यातनं काही भाग शालेय शिक्षणाचा वंचित राहिलेला आहे, अंगणवाडीतली काही विद्यार्थी असतील ही वंचित राहिलेली आहेत, तर ही जी विद्यार्थी त्यातनं वंचित राहिलेली आहेत त्यांचाही या ठिकाणी समाविष्ट केला जाणार का? आणि शालेय शिक्षणामध्ये ज्युनियर कॉलेजचाही भाग येतो, ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना येणाऱ्या काळामध्ये राबवली जाणार का?